प्रामाणिक प्रयत्न आहे. आम्ही सगळेच अत्यंत, काय आपण म्हणतो, चिकाटीचे आणि खूप सेन्सिटिव्हली काम करणारे आर्टिस्ट आहोत. मग स्क्रिप्ट असेल किंवा आमचे डिपार्टमेंटचे सगळी लोकं असतील. आणि म्हणून आमच्या सगळ्यांचा हाच प्रयत्न आहे की एक प्रचंड प्रामाणिक प्रयत्न, एका अप्रतिम कलाकाराची गोष्ट आम्हाला तुमच्या पुढ्यात ठेवायची आहे, जे खरं तर तुमचेच आहेत. या चित्रपटाची टाईम फ्रेम अशी आहे की हा त्याही काळातला नाही आहे की त्यांना भेटलेले, त्यांना बघितलेली लोकं हयातीत नाही आहेत. आणि ते खरं तर आमच्यासाठी त्याचं दडपण जास्त येतं, कारण दर प्रमोशनच्या कुठल्या ना कुठल्या समारंभाला कमीत कमी एक व्यक्ती भेटते जी भेटून सांगते की आम्ही माणिकबाईंना भेटलो आहे किंवा आम्ही त्यांना बघितलं आहे किंवा गीत रामायणाच्या शेवटच्या कार्यक्रमाला आम्ही हजर होतो. असं जेव्हा कुणीतरी भेटून जातं तेव्हा दरवेळेस एक रिमाइंडर येतं की ही त्यांना भेटलेली माणसं आहेत सगळी. आणि एक गंमत आहे त्यामध्ये, दडपण आहेच आहे, पण त्याचबरोबर एखादी आपले आजी आजोबा असतात ना, ज्यांच्याबद्दल आपल्याला खूप प्रेम वाटतं मनापासून. म्हणजे मला अजूनही जितक्या वेळा ट्रेलरमध्ये बाबूजींना धक्का दिल्याचं मला बघून मला दरवेळेस राग येतो, पटकन धरावंसं वाटावं असं एक आतून कायम एक फिलिंग येतं. मला वाटतं ते असं काहीसं आहे जे शब्दात नाही मांडता येणार आणि I am sure ते ते त्यांना दैवत मानणारे प्रत्येकालाच ते वाटणार आहे. तर मला वाटतं की मला या फिल्मचा भाग होता आलं हे माझं भाग्य आणि एवढ्या मोठ्या नावाबरोबर आज माझी ओळख जोडली गेली माणिकबाईंच्या नावाबरोबर. या म्हणजे I must be really blessed आणि someone up there is very happy with me, त्यामुळे हे घडू शकतं.